करी तळमळ आठवी आठवी ते कृपाळ तये वेळी.
करीत मळ अंतकाळी ज्याच्या नामाले मुका तुका म्हणे चुका.
नाम तुका म्हणे सुखा पार नाही.
तुझवरी ज्याचे मन दर्शन दे ज्याचे कैसा जाते शुद्ध भावात पावना वृत्ती अवघिया.
भाव हात पावना वृत्ती अवघियाची करुणी मेळा तुझ डोळा राखिले. तुका म्हणे तुझ आडल पोणी कोड दावी देवा.
विश्वव्यापी माया तिने झाकुळली छाया सत्य गेले बोयावरी अविद्ये.
सत्य गेले बोल्यावरी अवधेची चाले थोरी.
आपुले ते मन करी आपणा बंधन.
तुका म्हणे देवा तुम्ही कोडीही उगवा.
कोटी जन्मती रोग तरी का म्हणावे आप्त वर्ग.
राती वसती औषधी तरी म्हणाव्या निरप निपराधी.
औषधीत तैसे शरीराचे नाते तुका म्हणे.
तुका म्हणे सर्व आपते.
नवे शब्द एक देशी चांडी घेवशी कोणाला झाले माझी वैखरी विश्वंभरी.
झाली ऐसी वैखरी विश्वंभरी व्यापक.
मोकलिले जावे बाणे वाचा जेणे वायरा.
भात वाईला आता येथे कैसा तुका बोले सिका स्वामीचा.
गायनाचे रंगे शक्ती अद्भुत अंगे तो देणे तुमचे देवा घ्यावी अखंडी अंगी प्रेमाचे भरते निगे उतार चढते.
देवदेचे देवा त्याची अखंडित सेवा. हे भरते तुका म्हणे वाणी अमृताची खाणी.
वाणी प्रेमामृत बापा म्हणे मी माविते बरिदनी ठेवी रे देवा मान नको.
हरिधन ठेवी देवा अभिमान नको माझे ठाई येऊ सतो.
आलेची चालेची कारिते कोणाले के रंका ती सूत्र दोरीत.
का कोणाचे रंग हात सूत्र दोरी तुका म्हणे त्याची थोरी.
हा कोण सांगायास गेले होते देशो देश झाले वाऱ्या ते मा.
झाले वाऱ्या ती माप समर्थ तो माझा बाप.
कोणाची सत्ता झाली वाचा बदविता.
तुका म्हणे अनिश्चिंती निश्चये माझे निरसले भये.
सकळांच्या पाया माझी विनवणी मस्तक चरणी ठेवीत से अहो श्रोते वक सकळ बरे पारखून
अहो श्रोते वक्ते सकळ ही जन बरे पार खूण बांधा गाठी.
फोडिले भांडार धनाचा हमाल तेथे मी हमाल बार बाई तुका म्हणे
कमने चाली
उतरला कशी कोण त्याचा पार पावावे दुंडीचा पुढे विचारिता विश्वंभराणो रेणो चुळ तुळा पार नाही श्रुती ते ती त्याई कुंटरी या फळात कीटक एवढे आकाश ऐशी तरुबरास अनेक किती धाविले अनंते.
उतरला कशी खरा माल.
अर्जुना पोटी अनेक त्या सृष्टी कृष्ण लोक तुका म्हणे.
जे जे काही करीतो ते ते सेवाचा मार्फे वेदनाही सर्वात्मना नारायणा तुझ मज आम्ही तुझे नेनो कोणा याची मना मन साक्ष तुका म्हणे जगन्नाथा हे अन्यथा नव्हे की स्तुती करू तरी नवेची या वेदा ते ते माझा धंदा कोणी कडे परी हे वै करी गोडावरी चुके रसना रस मुखे इच्छित ते रूप वर्णावया कोठे पुरे मती रोमी होती जाती ब्रह्मांडी तुका. अभंग क्रमांक तीनशे अडतीस. तुका म्हणे तुझी ऐसी ऐसी ऐसा ऐकी साचा ऐशी तव वाचा झाली नाही तुझा वर्णी ऐसा तुझा विन नाही तुझ्या कोणी ते ते भुवनी सहस्रमुखे शेष.
दावी आपण मला दिसत नाही सारखं पाहिलं.
रूपनाम घेच
तुका म्हणे दाविसी आपणा तरीच नारायण कळो येसी.
पुराला आनंदाचा लाटा उसळती प्रेमाच्या बांधू
पुराला आनंदाचा लाटा उसळती प्रेमाच्या बांधू विठ्ठल सांगडी पोनी जाऊ पैल थडी.
अवघे जनगडी घाला उडी बाईनो हे तो ना
येतो सर सर्व काळ अमुप आनंदाचे जळ.
तुका म्हणे थोरा पुण्य उगाला पंतेने आणि दुसरे मज नाही आता नेमिलिया चित्ता पातोनिया पांडुरंग ध्यानी पांडुरंग म्हणे
आणि आणि दुसरे आता पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी जागृती स्वप्नी पांडुरंग.
पडिले वळण इंद्रिया सकळा भाव तो निराळा नाही तुझ्या तुका म्हणे
कामने नेत्री केली ओळखन तट ध्यान विठेवरी.
तटत ध्यान. आता मी अनन्य ते अधिकारी कोईन कोणे परिनेनो देवा.
पुराणीचा अर्थ मानिता मानस होय कासावीस जीव माझा.
इंद्रियाचे आम्ही पांगिलो अंकित त्याचे रंगे चित्त रंग रेते एकाचे मदन
एकाची मज एक घडी दमन अवघी नेमुन कैशी राखो.
तुका म्हणे जरी मोकलेसे आता तरी मी अनंता वाया गेलो लक्ष्मणी योगी पाहते ते दिसे आम्हाचा दृष्टी पुढे कर
लक्ष्मी योगी पाहते आसन दिशी दे आमास दृष्टी पुढे. कर दोन्ही कटी राहिला शिवबा सावळी हे प्रभांग कांती.
व्यापोनी वेगळे राहिले ते दुरी सकळा अंतरी निर्विकार रूपनाई रेखा नामही जयासे
रूप नाही रेखा नामही जयाशी आपुल्या मानशी शिव ध्यान.
अंत नाही पाल वर्णा नाही तारकुळया ते शिरस्त पाद.
अचेत चेतले भक्तीची आसुखे आपुल्या कौतुके तुका म्हणे.
कैसे करू ध्यान कैसा पाहू तुझ वर्मदावे भजयाच काची कैसे भक्ती करू सांग तुझी सेवा कोणा भावे देवानाथ कैसी कीर्तिवानु कैसा लक्षाणू जाणू हा कवन कैसा तुझ कैसा गीती कैसा जाऊ ते
वर्मदावी कैसे भक्ती करू अरू सांग तुझे वा कोण्या भावे देवा तुळसी. कैसा कैसे गीती कैसा द्याऊची ती कैशी स्थिती मती धावी मज.
तुका म्हणे जैसे दास केले देवा तैसे अनुभवा निगमाचे वन नका शोध करू चिन यारे गवळियाचे घरी बांधले ते पिढले ते भ्रमे वाटा न कळते वर्मे तुका म्हणे बारमात मन ओळी मना बुद्धी बुद्धी क्षण क्षणा
भवानी मज चेवन. कारे गवळणाचे घरी बांधले ते दावेवरी पडले ते भ्रमे वाटे न कळता वर्मे म्हणे भार माथा टाका अहंकार. मीच मज राखना झालो त्याची ती तिचे धरिलो.
जे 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 ते उठी ते ते तया होते कोणते
खाजनी खांजनी तुका साक्ष उरला दोन्ही.
ब्रह्मण रेंपे त्या मेळे कर्मा कर्मा वेगळे तेची
तोची एकतया जाणे पावे अनुभविले खुणे.
शौच शौचाचे संधित नाळात नामधे.
पाप पुण्या नाही ठाव तुका म्हणे सहज भाव.
काय तरा करील बन समाधान नाही जव.
तरी काय ते ते असती थोडी जाय काय जोडी तयासी.
रिगता धावा पेवामध्ये जोळे सिद्धी ते ठाई.
काय भस्म करीत करील राख अंतरपाक नाही तो.
वर्णाश्रमाचे धर्म जाते श्रम झालिया.
तुका म्हणे सोंग पाश निरसे आस हे हित.
ते नव्हे जे करता काही द्याता द्याई ते नव्हे ते नव्हे जे जाणवे जना वाटे मनाते.
तेही नव्हे हे जाणवी जना वाटे म्हणा हेही नव्हे.
त्रास माने जे कांटाळा शुभ वाचाळा ते नव्हे.
तेही नव्हे जे भोवती भावे नागवे धावे तेही नव्हे.
तुका म्हणे एकची आहे सहज पाय.
सहजी पाहे सहज.
बोल बोलता वाटे सोपे करणे करता टीर कापे नवे वैराग्य.
नवे वैराग्य सोपारे मज बोलतान वाटे खरे.
मज बोलता नवा विष खावे ग्रासो ग्रासी धन्य तोची एक सोची तुका म्हणे करोनी.
धन्य तोची एक सोसी तुका म्हणे करुणी दावी त्याचे पाय माझे जीवी.
होणी भिकारी होईन भिकारी पंढरीचा वार करी.
हाची माझा नेम धर्म मुखी विठोबाचे नाम.
मुखी विठोबाचे हेची माझी उपासना लागेन संतांच्या चरणा.
तुका म्हणे देवा हेची माझी भोळी सेवा.
साठविला हरी जी हृदय मंदिरी.
त्याची सरली धार झाला सफल व्यापार.
झाला सफळ हरी आला आता मग कैची भय चिंता. तुका म्हणे हरी
तुका म्हणे हरी काही उरोने दिउरी.
मोक्ष तुमचा देवा तुम्ही दुर्लभ तो ठेवा. मज भक्तीची आवडी नाही आपुल्या प्रकारा करा जतन दातारा.
मज भक्तीची आवडी आहे अंतरी ते गोडी. तुका म्हणे भेटी पुरे एकची शेवटी.
हे नाम पाठ मुक्ता फळाच्या भुवनी चुक गुणी अभिनव तरी आम्ही झालो उदास निर्गुणा.
तरी आम्ही झालो उदास गुणगुणा भक्तीची या मना मोक्ष नाही.
द्यावे घ्यावे ऐसा येते उरे भाव जया ठाया ठाव पुसोनिया.
पुसोनी तुका म्हणे आता भयदान करा म्हणा विश्वंभरा दिले ऐसे.
भवसिंधूचे काय कोडे दावी वाट चाले पुढे तारुबला पांडुरंग पाय भिजोनी दी.
तारुबला पांडुरंग पायजो भेदी अंग.
मागे उतरी रे बहुत पहिलं तिरी साधू संत तुका म्हणे लागवे येत.
तुका म्हणे लाग वेगे जाऊ तयाची आमागे.
नाही साधत हा मोठा मजळंकार कोटा असे तुमचा संत पायीची वाहन नाही स्वरूपी ओळखी भक्ती भाव करी देखी.
रंजी नाही शून्याकारी क्षण ओळखी अक्षरी.
नाही विवेक याटाई आत्मानात्म ते काही का
काही नव्हे तुका पाया पडे न हे ऐका.
हा सत्य साच करे नाम विठोबाचे बरे येणे तुटती बंधने उभय लोकी भाव ज्याचे गाठी त्याचे लाभ उठा ओटे.
कीर्ती जेने. तुका म्हणे भोळा जिंकू जाणे कळी काळा.
सत्य तो आवडे विकल्पाने भावडे आम्ही तुमच्या कृपादाने दान शुद्ध बंद सोने.
आला भोग अंगान लावू उशीर त्या त्यागा तुका म्हणे देवांजन ते तुझी सेवा.
करावे चिंतन तिची बरे न भेटून बर्वांगी राहे भाव तंग तोची जाना दर्शनाची ओरी अवस्थाची अंगधरी तुका
देव. म्हणे मन ते ते सकळा कारण.
जे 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 ते पावे ते ते समर्पावे.